मराठा आरक्षणाचा जी आर ओबीसीसाठी अडचणींचा, प्रतिज्ञापत्रावरून मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाकता येत नाही, खोटे प्रमाणपत्र जात बदलू शकत नाही, भुजबळांचा हल्लाबोल. न्यायमूर्ती शिंदे समितीला बीड जिल्ह्यामध्ये बावीस हजार पाचशे पंधरा कुणबी नोंदी सापडल्या. आतापर्यंत एक लाख त्रेसष्ट हजार तीनशे सत्तावीस कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. कुठल्याही प्रकारे चुकीचं प्रमाणपत्र निघणार नाही याची ग्वाही बैठकीमध्ये ओबीसी समाजाला दिली आहे. ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंकडून पुन्हा एकदा स्पष्ट. बोगस प्रमाणपत्र वाटप होऊ देणार नाही, मंत्री पंकजा मुंडेंची ठाम भूमिका. तर पंकजा मुंडे काट्याच्या रस्त्याने जाणार नाही, जरांगेंचं भाष्य. सामाजिक न्याय विभागाच्या लोकांना अक्कल आहे की नाही? मूर्खांनी दुसरा जी आर काढण्याआधी पहिला जी आर रद्द तरी करा, काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांकडून सामाजिक न्याय विभागाची अक्कल काढण्यात आली. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या, नियमबाह्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी नैतिकता स्वीकारून राजीनामा द्यावा, जयश्री पाटील यांची मागणी. सक्ती नाही, ज्यांना मराठा म्हणून राहायचं आहे त्यांनी प्रमाणपत्र घेऊ नये, नितेश राणे यांची प्रतिक्रिया. लक्ष्मण हाकेंच्या सभेसाठी लावलेल्या बॅनरला अज्ञातांनी काळं फासलं. गेवराई तालुक्यातल्या फुरसुंगी फाट्याजवळ लावलेल्या बॅनरला काळं फासण्यात आलं. एकोणीसशे सदुसष्टला ओबीसीमध्ये फक्त एकशे ऐंशी जाती होत्या, मग आता तीनशे पन्नास जाती कशा आल्या? जरांगेंचा सवाल. ओबीसी आरक्षणाला कोर्टामध्ये आव्हान देण्याचा निर्धारही व्यक्त. मराठवाडा विभागीय आयुक्तांनी प्रमाणपत्र वाटू नये, कोणीही प्रमाणपत्रावरून गुणरत्न सदावर्तेंचा विभागीय आयुक्तांना सल्ला. दबावाला बळी पडू नका, खासदार आमदारांच्या म्हणण्यावर प्रमाणपत्र दिली जात नाही, सदावर्तेंची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.